ऋषी भ्रुविते ब्रह्म पदाने स्थिर दया नम शिव प्रभुराया दया नम शिव प्रभुराया श्री गोविंद गो महाराज की जय आजच्या धर्म धर्मसभेचे अध्यक्ष आपल्या सर्वांची मायेची माऊली असलेले गुरुवार आचार्य श्री मोठी मामाजी आणि ते जमलेले माझे गुरु बंधू आणि बाल गोपाल तुम्हाला सर्वांना माझा दंड प्रणाम तर आजचा माझा विषय राहुल माय राहुल बा राहुल माय राहुल बा राव त्यांच्या आपण त्यांना लाडाने मायेने श्री प्रभू बाबा असंही म्हणतो तर त्यांच्याविषयी मी एक लिहा सांगण्याचा प्रयत्न करतो लहान मोठे गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करणारे असे आमचे श्री प्रभू बाबा कोणताही भक्तिदनाने हात दिले धावून लगेच जातात एक बाई एक बाई पाणी घ्यायला निघाली नदीवर पाणी घ्यायला निघाली तिच्या वेळी माणूस कोणी नाही तिथून रा तिथून शिकव बाबा जात होते ती म्हणाय रावळ बाळा थोड्या बा तिने बाळ ती तिथून नेऊन गेली मग शिक गोविंद फोर माझ्याने बाळ घेतले थोड्या वेळ खेळले मग ती लवकर आली नाही मग बाळाला घेतले मग कापसात ठेवले मग मग पहिल्या भागात तिच्या झोपवले दुसऱ्या भागात बाळाला पांघरून घातले आणि तिथून नेऊन गेले मग थोड्या वेळे आली ती म्हणाली इथं राहुल पण नाही अजून बाळ पण नाही ती घाबरली अजून पहिले बाळ पाहिले तिथे नाही बाजी होत पाहिले तिथे नाही मग झोक्यावर पाहिले तिथं पण नाही पाण्यावर पाहिले तिथं नाही कुठेच नाही दिसले बा ती अजून घाबरली त्याच्यावर विचारले ते म्हणाले तो राहुल लहण कमवून दिला रावळांनी एखाद्या विनिट टाकलं असेल ती अजून घाबरली घरात तिकडे तिकडे पाहू लागले मग काही पाखाला हालत होते त्याच्यात पाहिलं तर बाळ शांतपणे झोपेल होत मग ती म्हणाली त्याच्यावरून राहुल माय राहुल बा असे आमचे राहुल राहुल बाप माझ्या बावाची किती भारी जतन केली माझ्या भावाची किती भारी जतन केली असे आमचे श्रीपळू बाबा सर्वांना मातीप्रमाणे स्नेह करतात त्यांना मी दंड प्रमाण करतो इथंच थांबतो श्री गळू महाराज <laughs> धन्यवाद दादा आपण अगदी थोडक्या वेळातच या शारदीय व्याख्यान मालेद्वारे या संपूर्ण सभेत आपले विचार मांडले आता किती